नमस्कार, मी रवींद्र गायकवाड, संत गाडगेबाबा सेंद्रिय शेती बचत गट गायवळ, मी गटाचा अध्यक्ष आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख अ, Naisargik Sheti Mission अंतर्गत Paramparagat Krushi Vikas Yojana, अ, सदर योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी आम्हाला अ, गट पातळीवरती अ, वेळोवेळी अ, आम्हाला न नैसर्गिक शेतीचे प्रशिक्षण मिळते आणि अ, संस्था पातळीवरती आम्हाला वेळोवेळी आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे निविष्ट आहे हे निर्मितीसाठी सुद्धा आम्हाला प्रशिक्षण मिळते. तसेच अ, राज्याबाहेरसुद्धा आम्हाला प्रशिक्षणाकरता पाठवलेलं आहे. यामध्ये अ, नॅशनल अ, जे अ, हे आहे Plant Health Institute Management Hyderabad या ठिकाणी आम्हाला शेतबांधावरील अ, बायोपुट बायो इनपुट निर्मितीचे आम्हाला या ठिकाणी अ, प्रशिक्षण आम्हाला मिळालेलं आहे. अ, सदर <coughs> योजनेच्या माध्यमातून आम्हाला अ, नैसर्गिक निविष्ठा निर्मितीसाठी अ, टाक्याचा वाटप या ठिकाणी आम्हाला योजनेच्या अंतर्गत झालेला आहे आणि अ, चर खोदण्यासाठी सुद्धा आम्हाला शासनाकडून अ, अनुदान मिळालेलं आहे आणि अ, बायोडायनामिक अ, कंपोस्ट निर्मितीसाठी सुद्धा आम्हाला शासनाकडून अ, अनुदान प्राप्त झालेलं आहे. अ, योजनेमुळे आज आमचा जो लागत खर्च आहे तो आमचा या ठिकाणी अ, कमी झालेला आहे. आणि अ, दुसरा विषय, हे जे आम्ही जे उत्पादन घेत आहोत यामध्ये संत्रा असो, निंबू असो, अ, शेवगा असो, गहू असो अ, किंवा अ, ज्वारी, नाचणी, बाजरी असे आम्ही विविध उत्पादनं जे घेत आहोत नॅचरल पद्धतीने करत असल्यामुळे आम्हाला <coughs> चांगली मार्केट या ठिकाणी उपलब्ध होत आहे आणि अ, शासनाकडून सुद्धा आम्हाला या ठिकाणी अ, वेळोवेळी अ, मदत मिळत आहे. अ, सदर योजनेमुळे आज आमचा जो अ, लागत खर्च आहे तो कमी झालेला आहे आणि उत्पादनामध्ये आमच्या भर पडलेली आहे. सदर योजनेचा आम्हाला अ, वेळोवेळी लाभ मिळालेला आहे. यासाठी आम्हाला अ, जिल्हा कृषी अधीक्षक यांचे वेळोवेळी अ, प्रशिक्षण आणि अ, प्रकल्प संचालक अ, आत्मा यांच्याकडून कडून सुद्धा आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन मिळालेलं आहे. अ, करिता ही सदर जी योजना आहे ही शेतकऱ्याकरता अ, नवसंजीवनी अ, अ, देणारी योजना आहे. यासाठी आम्ही agriculture डिपार्टमेंट यांचे अ, आभार व्यक्त करतो. धन्यवाद.